ए बाबा थांब ना आता, ए आता काय चाललंय? ए बाबा थांब ना आता, थांब तो, याला गप्प बसू आता.
अरे होता ऐकू दे ना. प्रश्न आपण प्रश्न विचारा,
जिथे तिथे वळवळ करतो उगाच.
वर्क ऑर्डर इश्यू करके स्थायी समिति में बीजेपी के भी सदस्य थे, ये एक मत से वो प्रस्ताव पारित हुआ था अध्यक्ष महोदय. आज मंत्री बदल गए तो मत बदल गया. उदय सामंत जी, आप जिम्मेदारी से उत्तर दीजिए.
प्रश्न पूछिए,
वर्क ऑर्डर इश्यूड है, काम चालू है, उर्दू लर्निंग सेंटर वहां पर बनना चाहिए.
तुम्हाला देतो ना.
मैं आपसे बोलता हूं कि उसमें आइए, बात कीजिए, मराठी और हर भाषा के लिए वहां सिखाया जाएगा.
अरे उत्तर घेऊ द्या ना, उत्तर घेऊ द्या ना.
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
चला
उर्दू से क्यों इतनी नफरत है आपको?
उर्दू भवन कोणी बांधायला सांगितलं, कोणी बांधलं, हा देखील विषय माझ्या दृष्टीनं सध्या गौण आहे. परंतु हायकोर्टामध्ये केस चालू आहे. उर्दी उर्दू भवनाचं त्रेचाळीस टक्के काम हे झालेलं आहे आणि I T आयच्या संदर्भातले आराखडे देखील तयार होत आहेत. मला असं वाटतं की या ठिकाणी स्थानिक आमदार देखील आहेत, स्थानिक आमदारांचा विचार देखील सभागृहानं केला पाहिजे असं माझं मत आहे.
महोदय द्या आमदाराला, मी नाही बोलत नाही अध्यक्ष महोदय, पण चुकीची माहिती जाते अध्यक्ष महोदय. ही इमारत बनत असताना साधं प्रशासकीय मान्यता पण घेतली नाही अध्यक्ष महोदय. या परिसरात ए बाबा थांब ना आता, ए आता काय चाललंय?
बसा, बसून ऐकू द्या ना, तुमचं ऐकताय ना.
ओ अध्यक्ष महोदय बाबा थांब ना आता.
अरे होता ऐकू द्या ना, ऐकू द्या ना, काय म्हणतात ऐकू द्या.
ओ अध्यक्ष महोदय ए थांब तो.
हा प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय बारा उर्दू शाळा आहेत या परिसरामध्ये, बारा, आणि त्याच्या पटसंख्याची यादी अध्यक्ष महोदय कुठे दहा विद्यार्थी, वीस विद्यार्थी, आता काय तिथं ताजमहल म्हणून ठेवणार आहे का अध्यक्ष महोदय?
प्रश्न घ्या, आपण प्रश्न विचारा,
अध्यक्ष महोदय माझा प्रश्न एवढाच आहे, जेव्हा इथे I T आयचा ऍप्लिकेशन म्हणजे इथे सुरुवात झाली दहा हजार विद्यार्थी, अध्यक्ष महोदय याला गप्प बसवा आता, गप्प बसवा.
प्रश्न घ्या. नाही बैठो आप यार. चला प्रश्न विचारा, प्रश्न विचारा नितेशजी, प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, आपण प्रश्न विचारा, प्रश्न विचारा,
याच्या टायमाला बोललो काय आम्ही? मग ह्याला गप्प बसवा ना, जिथे तिथे वळवळ करतो उगाच. काय चाललंय अध्यक्ष महोदय? दहा हजार विद्यार्थीने ऍप्लिकेशन, मला पॉइंटच प्रश्न या मंत्री महोदयांना एवढंच विचारायचं आहे, हे तेवीस टक्के चोवीस टक्के जोडून हे पूर्ण उर्दू भवनचं काम तुम्ही थांबवा, रद्द करा.
प्रश्न विचारा आपण. अरे कमाल हो गई, प्रश्न विचारतोय ना.
इकडला इकडे I T आयची म्हणजे परवानगी आणि घोषणा ते करणार आहेत का? सगळं कारण का उर्दू भवनचं काम नियम बाहेर चालले अध्यक्ष महोदय, तिथे काही परवानगी नाही घेतले, फक्त ह्या लोकांना खुश करण्यासाठी हे कार्यक्रम तेव्हा सुरू होते अध्यक्ष महोदय.
मंत्री सांगतील.
मी मंत्री महोदयांना पॉइंटेड प्रश्न विचारतोय, संबंधित मंत्री पण इथे I T आयची घोषणा आत्ताच्या आत्ता करून टाका अध्यक्ष महोदय, इथे करणार का? हा पॉइंटेड उत्तर ह्यांनी द्यावं.
चला.